तर एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. बेळगावमध्ये मराठी भाषिकांची धरपकड सुरू करण्यात आली आहे. बेळगावमध्ये सीमावासियांचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. तर कर्नाटक सरकारच्या मनमानी कारभाराच्या विरोधात सुरू असलेल्या या मेळाव्यामध्ये आंदोलकांना ताब्यात घेतलं जात आहे. दरम्यान आंदोलनाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. मोठी बातमी आपण बघतोय, बेळगावमध्ये मराठी भाषिकांची धरपकड करण्यात येते. कारण या संदर्भात आपण जरा सविस्तर बोलूयात आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांच्याशी. ज्ञानेश्वर, कर्नाटक सरकारचा मनमानी कारभार इथे सुरू झालाय, काय अधिकची माहिती?
हा प्रियंका, कर्नाटक सरकार दडपशाही दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सीमावासियांच्यावरती करताना पाहायला मिळतात. कर्नाटक सरकारचं हिवाळी अधिवेशन आता बेळगावमध्ये पार पडते आणि या अधिवेशनादरम्यानच आहे की दरवर्षी सीमावासी महामेळावा घेतात आणि महाराष्ट्रामध्ये जाण्याचा एल्गार आहे ते पुकारला जातो.
हम्म
या ठिकाणी मात्र या महामेळाव्याला कर्नाटक सरकारने यावर्षी सुद्धा आहे ती परवानगी नाकारलेली आहे. सोबतच महाराष्ट्रातल्या नेत्यांना सुद्धा कर्नाटकमध्ये येण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. या एकूणच सगळ्या प्रकरणानंतर व्हॅक्सिन डेपोच्या या ठिकाणी विनापरवाना सुद्धा हा मेळावा घेण्यासाठी आहे ते मोठ्या प्रमाणात सीमावासीय या ठिकाणी दाखल होत होते. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कर्नाटक सरकारने फौजफाटा तैनात करून या ठिकाणी येणाऱ्या सगळ्याच सीमावासियांना आता अटक करायला सुरुवात केलेली आहे. जवळपास शंभर ते दीडशे सीमावासियांना आतापर्यंत आहे ते अटक केलेले आहे आणि कानडी दडपशाही पुन्हा एकदा या महाराष्ट्रातल्या परिसरातले जी सीमावासी आहेत महाराष्ट्रामध्ये येण्याची आस लावून आहेत त्यांच्यावरती या ठिकाणी पाहायला मिळते. मराठी भाषिकांच्यावरती कानडी अत्याचार पुन्हा एकदा या ठिकाणी पाहायला मिळतोय. कोल्हापूरमध्ये सुद्धा या एकूणच बाबीची पडसाद आहे ती उमटल्याचं पाहायला मिळते. कर्नाटकच्या बससेवा आहे ती उबाठा गटानं अडवल्या आहेत आणि सीमा भागामध्ये सध्या या एकूणच प्रकारानंतर तणावाची परिस्थिती आहे ती पाहायला मिळते.
हम्म
प्रियांका.
निश्चितच ज्ञानेश्वर, या घटनेचे वेळोवेळी अपडेट्स तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद माहितीसाठी.